आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आजकालचं जे आपण जीवनशैली बघतो आहे, म्हणजे स्वतंत्रकडे जाता जाता इतकी स्वतंत्र होत आहे की प्रत्येकाला स्वतःची स्पेस हवी आहे. आजच्या ज्या मुली आहेत खूप छान शिकतात आहे, खूप छान पदावर जातात आहे, खूप वेगवेगळी पदं भूषवत आहे किंवा इंजिनियर, डॉक्टर अशा सगळ्याकडे किंवा प्राध्यापिका म्हणू शकतो, सगळ्याकडे दिसतात. पण कुठेतरी एक प्रकारची कुटुंबाबद्दलची त्यांच्या ज्या भावना ती थोडी बदलत चालली आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो, नक्कीच कुटुंबाबद्दलची जी भावना आहे आताच्या मुलींची, तर नक्कीच ती बदलत चाललेली आहे असं जाणवते. कारण कौटुंबिक ज्या काही जबाबदाऱ्या आहे या स्वीकारा स्वीकारल्या पाहिजे. आपण शिक्षित झालो तसंच आपण संस्कारितसुद्धा असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी आपण बंगले बघतो, पण त्या बंगल्यामध्ये आई वडील एखाद्या वृद्धाश्रमात असल्यासारखे राहतात किंवा आउटहाऊसमध्ये त्यांची व्यवस्था केली जाते. हे जे समाजाचं काही विदारक चित्र आहे, तर हे कुठेतरी आ आताच्या मुलींनी समजून घ्यायला पाहिजे. त्यांच्या ज्या भावना आहेत ह्या भावना समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे म्हाताऱ्या व्यक्तींच्या घरामध्ये आता आईवडील तर असणारच आहे. आजकाल मुलीला मुलीचे आईवडील चालतात, पण मुलाचे आईवडील नको असतात. तर ही जी भावना आहे ही भावना चुकीची आहे. कुठेतरी सामोपचाराने राहिलं पाहिजे. घर म्हटल्यानंतर तर छोट्या मोठ्या गोष्टी होणारच असतात हे, तर त्या काही फारशा मनावरती न घेता जर एक आपण आपल्या कुटुंबात आनंदाने राहिलो तर निश्चितचपणे आपण पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. शारीरिक, मानसिक, भावनिक हा जो आधार आहे हा आधार आपल्याला कुटुंबच देतो. एखाद्या वेळी आपण आर्थिक अडचणीत असेल तर त्यावेळीसुद्धा कुटुंबच आपल्याला धावून येतं. मी नेहमी म्हणत असते की आपल्याला कुटुंबच पुढं नेतं. माझं हे नेहमी एक वाक्य असते की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर सर्वप्रथमतः आपण कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे किंवा कुटुंबामध्ये आपलं स्थान कशा पद्धतीनं आहे हे आपण बघितलं पाहिजे. तर जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण कुटुंबाशी, कुटुंबातील संवाद असो की आपलं जे संस्कृती आहे, मोठ्यांचा आदर किंवा सासू सासरे आहेत यांच्याशी आपला संवाद कसा आहे, आपली निष्ठा कशी आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि एक स्त्री म्हणून कुटुंबाकडे लक्ष देणं हे तितकंच गरजेचं आहे. ह्या ज्या कौटुंबिक ज्या जबाबदाऱ्या आहे, ह्या जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडाव्याच लागतात. कुठलाही आधार हवा असेल तर त्यावेळी आपल्याला कुटुंबाची गरज भासते.
आणि त्यामुळेच एक व्यक्तिमत्व खुलवायला सुद्धा खूप मदत होते.
खूप मदत होते.
आपण काही चांगलं केलं तर जी आपल्याला पा शाबासकीची पाठ आपली थोपटल्या जाते, ती कुटुंबाकडनं थोपटल्या गेल्यावर जो एक आपल्याला नवीन कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळते, नक्कीच ती जी ऊर्जा असते ती खरोखर खूप नक्कीच.
असा. ते हां. हां, ऊर्जा मिळते. हां, ती ख खूप महत्त्वाची असते.